विठ्ठलवाडीमध्ये घोडगंगा किसान क्रांती लढा शिरूरच्या स्वाभिमानाचा आणि त्यानिमित्तानं ही पदयात्रा आयोजित करण्यात आली. पूर्ण तालुकाभरातून सुरू झालेली आज दुपारच्या सत्रामध्ये आपल्या सर्वांच्या भेटीसाठी या ठिकाणी लोकनेते दादा पाटील फराटे, राहुलदादा पाचरणे, सरपंच रामभाऊ सासवडे यांच्या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी आलेले. खरं तर त्या ही वेळ काल याचं प्रत्येक सभासदाला शेतकऱ्यांना आत्मपरीक्षण करण्याची वेळ आली. दोन हजार तेरा साली अशीच पदयात्रा पूर्ण तालुकाभर लोकनेते पाचरणे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली याच नेते मंडळींनी चालू केली होती. म्हणजे एक तप दादा पूर्ण झालं, परंतु लोकांच्या डोक्यामधून काय अशोक पवार गेला आणि बंद पडला आता म्हणायला लागले. तुम्ही सांगत होता तेच खरं होतं, परंतु त्याच्या पाच सात हजार रुपयाला दहा हजार रुपयाच्या मताला बंद झाले आणि आपली कामधेनू, आपली आर्थिक परिस्थिती उंचावणारी संस्था या अशोक पवारांनी बंद पाडली. दादा मी साक्षीने सांगतो पांडुरंगाच्या, यांनी फार चप्पलचं दुकानचं जरी उद्घाटन केलं ना तरी ते बंद पडलेलं आहे. कोरेगावमध्ये चार दुकानांची उद्घाटन केली, चारही बंद पडली. शिक्रापूरमध्ये दोन केली माझ्यासमोर, तीही बंद पडली. म्हणजे जर एखाद्याच्या जसं पाचरणे साहेबांनी एखाद्याचं जर नारळ फोडला तर एखाद्याच्या पायात लक्ष्मी आपण म्हणतो किंवा तोंडामध्ये सरस्वती म्हणतो, ती पाचरणे साहेबांकडे होती. तेव्हा पाचरणे साहेब तुम्हाला सांगत होते की बाबांनो कर्ज झालंय कारखान्यावर, कारखाना बंद पडायला लागलाय, तुम्ही थोडं लक्ष द्या. परंतु लोकांना काय ते पचलं नाही. लोक माझे नाही नाही बापूच्या ताब्यात कारखाना पाहिजे, यांना काय जमतोय कारखाना? अरे पठ्ठ्यानो बंद पाडलं तरी तुम्हाला कळलं नाही, चारशे कोटीचं पार खर्च केलं तरी कळलं नाही, तरी तुम्ही त्याला जर मतदान करीत असाल तर तुमच्या सत्सद्गुण बुद्धी या विधानसभेला तरी जागे द्या. आता त्यांच्या बगल बच्चे प्रचार करतात की हवेलीतून लोक येतात, इकडून लोक येतात, पण दादा त्यांना माझा सवाल आहे, अरे ही पाळी तुम्ही आणली, जर तुमच्या आमच्या आधारासाठी ही जर लोक हवेलीतून इकडे येत असतील तर शेतकऱ्यांच्या समाजासाठी कुठलंही पाऊल उचलायला तुमच्या महाराष्ट्रातली ही सगळी मंडळी तयार आहे. आज मोठ्या दिमागीनं यशवंत त्या व्यंकटाचं कर्ज माफ झालं, त्या व्हीएसआयला जाऊन पेढे वाटले, माझ्या कारखान्याचं कर्ज संपलंय, मी मोकळा झालोय. अरे पण आपल्या घोडगंगेचं वाटोळं केलंय हे सांगायला का बाबा मागं फिरतो?
अजूनही बघाल बच्चे म्हणतात की कारखाना हे होतोय, ते होतोय, हे होतोय. अरे पत्र सुद्धा नाही ठेवले, पत्र सुद्धा फोडले. अशी परिस्थिती जर कारखान्याची अशोक पवारांनी आणली असेल तर त्यांना प्रत्येक गावामध्ये जाब विचारण्याची क्षमता, ताकद आपल्यामध्ये या विधानसभेला तयार झाली पाहिजे. जवळपास साडे एकोणीस हजार सभासद आहेत. काहींचे आजे गेले, त्यांची मुलं गेली, त्यांची पोरं गेली, थकले जाऊ जाऊ तरी शेअर्स काय ट्रान्सफर केला नाही. परवा जनरल मीटिंगमध्ये राहुल दादांना ते कालचं चेअरमन केलेलं, घराची परंपरा चालवायची ना, फार वाटोळ केलं तरी त्याला चेअरमन केला. आणि तो पट्ट्या राहुल दादांना काय विचारतोय, तुझं काय काम आहे इकडं? अरे फुकटच्या पैशावरती तुला तुझ्या बापाने चेअरमन केलाय, तुला अक्कल बिक्कल काय त्यातली आहे का? साखर कुठून पडते, मुळी कशी काढतात, कोणता ऊस हे सुद्धा त्याला त्याला माहित नाही की कोणत्या ऊसापासून साखर बनते. फक्त एक असा हात फिरवायचा, जॅकेट घालून आलाय आणि खुशाल लोकांना तोंड मारायला त्याला खांद्यावर घेतले. अरे आता वाटलं पाहिजे बाबा खांद्यावर घेतलं, खुशाल खांद्यावर घेतले, वाटोळं केलं तुमचं, रस्त्याची कामं चालली पण पाडणार. करोडो रुपये पाचने साहेबांच्या मार्गाने खाली आली, त्यांना रुपयाला नाम झालं नाही. आपल्याच कठीण केव्हा वाजवणार? अजितदादा निधी टाकला, मी आणला, ह्याने आणला, मी आणला. आणि परत आता काय म्हणतात, येणारी विधानसभा निष्ठेवरती होणार आहे, विकास कामावरती होणार नाही. अरे कुठे गेला तुमचा कार्यसम्राट शब्द? आता कुठे गेला कार्यसम्राट? तुमची निष्ठा आता जागी झाली का? ज्या वेळेस पवार साहेब वडगाव राशीत आले त्यावेळेस तुमच्या लाता त्यांच्या दरवाजावर पडतात, त्यावेळेस तुमची निष्ठा कुठे जाती, निष्ठा खायला जाते का? अशी परिस्थिती अशोक पवारांची त्यांच्या कार्यकर्त्यांची झाली. त्यामुळं या व्यासपीठाच्या माध्यमातून सत सत विवेक बुद्धीने या पांडुरंगाच्या चरणी लीन होऊन लोकनेते बाबुराव पाचने साहेबांना जर शांती द्यायची असेल तर येणाऱ्या विधानसभेला या अशोक पवारांना शिरूर हवेलीतून नायनाट केल्याशिवाय आपण गप्प बसायचं नाही. आणि कारखान्याच्या बाबतीत त्यांनी जाहीरपणे सांगावं की मला हे जमत नाही, आम्ही सगळे त्या ठिकाणी सक्षम आहोत, परंतु हा बाबा जागा सोडायला राजभाऊ तयार नाही. प्रत्येक वेळ मीच, अरे बंद पडला तरी मीच जर करत असेल, मी पण सोडत नसेल, तुमची घरंदाईशाही पण आहे बरं, परत ते चेअरमन त्या पवारला करत असेल, ऋषीराज पवारला, तर तुम्ही त्या लायकीचे नाहीत. नेतृत्व करताना तुम्ही सगळ्या समाजाचा विचार करावा लागतो. एखादा फोन आला की बाबा हे राहुल पाचने वेगळ्या गटाचे, ऊस हे ऊस आणू नको, आता काहीतरी आमदार आपल्या दारी केले, ह्यांच्या बापांनी केलं होतं रात्रीचं नऊ वाजता लोकांच्या समस्या मिटवायचं, चोवीस तासात तुम्ही आता अर्धा तास जाणार नाटकं शिकवणार. अरे दाखल्यांच्या पलीकडे काहीच होत नाही ह्याच्यात. जे गावात येतात ना इकडं फोन लाव, इकडं फोन लाव, अधिकाऱ्यांना फोन लाव. अरे एखादा निकाल जर करायचा असेल तर कमीत कमी वर्ष वर्ष त्या अधिकाऱ्याला त्यात वेळ घालावा लागतो. वर्ष वर्ष गावातल्या लोकांना रस्त्याच्या भूमिका त्या ठिकाणी न्यायाच्या माग याच्यातून मागायला लागतात. आणि तुम्ही नुसता फोन लावायचा लोकांना, आपला टाइमपास करायचा. एखादा वडगाव रस्ता आहे तो मेळावा घेतला रामदादा, माणूस पुढच्या मेळाव्याला जातोय, माझं काय झालं या कागदाचं. अशी परिस्थिती अशोक पवार करत असेल, सगळं भुलभुलया आहे. त्या भुलभुलयावरती ही जनता यापुढे विश्वास ठेवणार नाही, एवढा शब्द या माध्यमातून देतो. आपण सर्वजण या ठिकाणी आलात, सर्वांचं विठ्ठलवाडी ग्रामवासियांच्या वतीनं या ठिकाणी आभार आणि ऋण व्यक्त करतो. धन्यवाद.